महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा आवाज आणि धम्माल लोकगीतांमागचा एक लोकप्रिय चेहरा म्हणजे anand shinde. Anand shinde यांनी आजवर अनेक भक्तिगीते, लोकगीते गायली. अगदी मराठी चित्रपटसृष्टीतही त्यांच्या गाण्यांचे स्थान अजरामर आहे. पण यशाच्या शिखरावर असलेल्या या anand shinde यांना खरी ओळख मिळाली ते त्यांच्या navin popat या गाण्याने. आता तुम्ही म्हणाल, navin popat या गाण्याने कशी बरं ओळख मिळाली? तर हे खरंच आहे. मानवेल गायकवाड यांनी लिहिलेलं हे गाणं anand shinde यांच्या आवाजात रेकॉर्ड झालं आणि त्या दिवशी मोठा इतिहास घडला. java naveen popat ha लागला मिठू मिठू बोलायला हे शब्द, गाण्याची भन्नाट चाल आणि anand shinde यांचा दमदार आवाज याची इतकी भुरळ पडली की लोक रातोरात anand shinde यांचे दिवाने झाले. असं म्हणतात, हे गाणं प्रेक्षकांनी इतकं डोक्यावर घेतलं की त्यावेळी एका दिवसात सर्वाधिक कॅसेट विकण्याचा विक्रम anand shinde यांच्या या गाण्याने केला. अगदी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये देखील याची नोंद घेतली गेली. पुढे anand shinde हे एखाद्या सुपरस्टारप्रमाणे प्रसिद्ध होऊ लागले. त्यांच्या कार्यक्रमाची अनेक ठिकाणी मागणी होऊ लागली. सोलापूर जिल्ह्यातील हुतात्मा स्मृती हॉलमध्ये त्यांचा पहिला कार्यक्रम ठरला. या कार्यक्रमाला प्रचंड गर्दी झाली. जेवढी गर्दी सभागृहात त्याच्या 10 पट गर्दी सभागृहाच्या बाहेर होती. anand shinde यांना पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी लोक वेडे झाले होते. या कार्यक्रमात 2-4 वेळा नाही तर तब्बल 15 वेळा navin popat या गाण्याला वन्समोर मिळाला. anand shinde यांनी देखील सलग 15 वेळा हे गाणं गायलं. प्रेक्षक बेभान होऊन नाचले. टाळ्या शिट्या वाजवत खुर्चीवरती उभे राहून नाचणारे प्रेक्षक इतके बेभान, इतके अनावर झाले की थिएटरच्या खुर्च्या अक्षरशः तुटून पडल्या. बरं, केवळ सोलापुरातच नाही तर पुढे राज्यातील अनेक थिएटरमध्ये हीच परिस्थिती निर्माण झाली. anand shinde यांच्या कार्यक्रमाचे तिकीट मिळाले नाही म्हणून काही ठिकाणी लोकांनी थिएटर फोडले. लोक चिडून सोडा बॉटल, हॉलच्या काचा फोडायचे. याला घाबरून काही ठिकाणी थिएटर मालकांनी anand shinde यांच्या कार्यक्रमांवरती बंदी घातली. गर्दी वाढली तसे कार्यक्रम वाढवले गेले, पण सलग 5-5 शो करून देखील गर्दी कमी व्हायची नाही. प्रेक्षक दंगा करून थिएटर अक्षरशः डोक्यावर घ्यायचे. शेवटी अनेकांनी त्यांना थिएटर देणं बंद केलं. मग पुढे त्यांनी ओपन शो ऑर्केस्ट्रा सुरू केला, पण त्यालाही खचाखच गर्दी होऊ लागली. लोक anand shinde यांचे फोटोसुद्धा घरी घेऊन जायचे. या कार्यक्रमांवरती कंत्राटदार, आयोजक मालामाल झाले. anand shinde हे नाव केवळ गाजलंच नाही तर वाजलं सुद्धा. तेव्हापासून सुरू झालेला हा प्रवास आजही तसाच आहे. आजही त्यांची गाणी वाजली की पाय ठेका धरतातच. कदाचित असा इतिहास घडवणारे anand shinde हे महाराष्ट्रातील पहिलेच गायक असावे.